नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN news Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
आता बातम्या सविस्तर. अवकाळी रिमझिम पावसाने जालना जिल्ह्यातील मोसंबी उत्पादक अडचणीत आल्यात. या पावसामुळे आंबिया बहाराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने आता नुकसान भरपाईची मागणी करण्यात येते.
जालना जिल्ह्यात मागील 8 दिवसांपासून ढगाळ वातावरण असून मागील 2 दिवसांपासून जिल्ह्यात सर्वदूर अवकाळी रिमझिम पावसाने हजेरी लावली आहे. या पावसामुळे द्राक्ष बागांसह मोसंबी बागांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. जालन्यातील धारण कल्याण, पीर कल्याण, सोमनाथ या परिसरात मोसंबी उत्पादक शेतकरी अडचणीत सापडलाय. अवकाळी रिमझिम पावसामुळे मोसंबी बागांवर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होत असून मोसंबीच्या आंब्याच्या बहाराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
दादा, मला सांगा, नेमका 2 दिवसांपासून पाऊस पडतोय, तर त्याचा काही परिणाम मोसंबी बागावर झालेला आहे का?
सतत पडणाऱ्या पावसामुळे हे झाड आपले तानावर होते.
बर.
तानावर असल्यामुळं त्याला ताण बसला नाही आणि ते फुटू शकले नाही समज. तर हे आर्थिक नुकसानच म्हणावं लागेल निसर्गाने केलेलं शेतकऱ्यावर, म्हणजे खूप संकट आहे. आता जे मोसंबीवर आपल्या आता तानावर होते तर त्याच्यावर सतत पाऊस पडू राहिला. 2-3 दिवसापासून सतत पाऊस पडल्यामुळे झाड तानावर नाही आलं. तानावर नाही आल्यामुळं झाड फुटू शकलं नाही.
बर.
फुटू शकले नाही म्हणजे नुकसान शेतकऱ्याचं खूप म्हणजे नुकसान आहे ना. आता आंब्या बहारचं समज फुटलाच नाही तो, आपण ताण द्याला त्याला समज आता तानावर होते झाड एक महिन्यापासून, पण पाऊस आता पडायचा नव्हता तर पडला पाऊस.
बर. एखाद्या रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे का मोसंबीवर?
आता बुरशीजन्य रोग, फळगळ इथून पुढं समजा फळगळ जे फुटले समजा इकून तिकून जर थोडीसे फुटले समज तर त्याची फळगळ होती. हे आर्थिक नुकसान खूप आहे ना म्हणजे शेतकऱ्याचं असं म्हणजे नुकसान म्हणजे असं गेल्या वर्षी पण खूप नुकसान झालं होतं आणि आता पण पाऊस म्हणजे 3 वर्षापासून आम्ही खूप म्हणजे असं त्रास सहन करायला लागलो पावसाचं, म्हणजे असं त्रास त्रास आणि वेकळ झाला शेतकरी, असं खूप म्हणजे त्रास आहे शेतकऱ्याला. पावसाने निसर्गाकडून त्रास आहे, पुन्हा मोसंबी भावाकडून बी त्रास आहे ना आम्हाला, म्हणजे असं भाव बी लागत नाही, सगळीकडून असं दुहेरी मार आम्हाला शेतकऱ्याला बसतोय.
बरं, चला, तुमचं नाव?
नकुल अशोकराव उगले, राहणार धारकल्याण, तालुका जिल्हा जालना.
जालना विधानसभा आमदार अर्जुन खोतकर यांनी आज विधानभवनात आमदारपदाची शपथ घेतली. जालना विधानसभा मतदारसंघात 1,04,000 मते घेऊन ते विजयी झालेत.
मी अर्जुन कासाबाई पंडितराव खोतकर ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताचे सार्वभौमत्व, एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल.
श्री प्रकाशदादा सोळंके, श्री विजयकुमार देशमुख, श्री सुरेश धस, श्री संजय सावकारे, श्री योगेश सागर.
सरकारच आमच्या मागण्या मान्य करत असेल तर त्या तिघांचंही अभिनंदन आहे. त्यामुळे उशिरा का होईना मराठा आरक्षणासाठी ते मार्ग काढत असतील तर त्यांचं अभिनंदन आहे, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. पाहूयात.
पाटील, देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे, काय तुमची पहिल्यांदा प्रतिक्रिया?
तिघांना पण शुभेच्छा. शेवटी आज राज्याचं पालकत्व त्यांच्याकडे आलंय. आज राज्यातल्या गोरगरीब जनतेची जबाबदारी त्यांच्यावरती आली. ते आता गोरगरिबांना न्याय देतील आणि तिघांना पण खूप खूप शुभेच्छा.
पाटील, फडणवीसांनी मुख्यमंत्र्यांची शपथ घेतल्यानंतर असं म्हटलं की मराठा समाजाला आम्ही मागच्या काळात देखील न्याय देण्याचा प्रयत्न केला, येणाऱ्या काळात देखील न्याय देणार आहोत.
चांगली गोष्ट. ते म्हणलेत ही चांगली गोष्ट आहे. उशिरा का होईना पण ते दुरुस्ती करायला लागली ही चांगली गोष्ट आहे. गोरगरिबाच्या दृष्टिकोनातून ही चांगली गोष्ट आहे आणि तीच अपेक्षा मागच्या वेळेसही आम्हाला तीच होती. आम्ही प्रत्येक वेळेस सांगताना सांगायचो की शेवटी पालकत्व तुमच्याकडे आहे. मगरुरीवर सरकार चालून चालत नाही. गोरगरिबांना न्यायाची अपेक्षा असते. मग त्यात शेतकरी असू द्या, सर्वसामान्य मराठा असू द्या, त्याच्यात दलित मुस्लिम असू द्या, त्याच्यात धनगर बांधव असू द्या, मायक्रो ओबीसीचे अनेक प्रश्न आहेत की तुम्ही ते हाताळा, तुम्ही द्या, शेवटी पालकत्व तुमच्याकडे आहे. हे आम्ही वारंवार त्यांना सांगत होतो. ही जनता तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचल हे आम्ही त्यांना सांगितलं होतं त्याच वेळेस. पण ठीक आहे, हरकत नाही. आता त्यांचं तिघांचंही अभिनंदन मनापासून केलंय. पुढे लोकांना अपेक्षा आहेत आणि ते जर बोललेतच की आपण म्हणलाय, मी तर काय ऐकलं नाही, परंतु बोललेत तर त्यांचं मनापासून कौतुक जर मराठा आरक्षणाविषयी ते मार्ग काढणार असले, उशिरा का होईना दुरुस्ती करायला लागले, चांगली गोष्ट.
जिल्ह्यातून बबनराव लोणीकरांना मंत्रिपद मिळणार आहे.
पाटील, 5 तारखेपर्यंत तुम्ही सरकारला नवा अल्टिमेटम दिलेला आहे. काय वाटतं, सरकार या एक महिन्याभरात तुमची मागणी मान्य करेल?
कारण गेल्या वेळेस तुम्ही खूप उपोषणे केलेली आहे आणि
आंदोलन त्यावेळेस देखील सरकारला वेळोवेळी तुम्ही अल्टिमेटम दिलेले होते.
वेळ देखील वाढवून दिला.
काय मग काय असतं, आता हे पहिल्यांदा आलेत नवीन, असंच म्हणून थोडक्यात जुनेच आहेत पण खांदे बदललेत.
खांदे बदललेत फक्त, पहिल्यांदा हे होते, आता हे आलेत, खांदे बदललेत, आहे तेच आहेत, काय त्यांच्यात.
जालना शहरातील छत्रपती संभाजीनगर रोडवरील अतिक्रमणावर आज सकाळी महानगरपालिका प्रशासनाने बुलडोझर चालवलाय. या ठिकाणी असलेलं अतिक्रमण काढून घेण्यात आलंय.
जालना छत्रपती संभाजीनगर रोडवरील हॉटेल निवांत सर्वे नंबर 16 महानगरपालिकेचा ओपन स्पेसवरील अतिक्रमण आज काढण्यात आले. सध्या महानगरपालिकेच्या वतीने अतिक्रमण हटाव मोहीम राबवली जात आहे. पोलीस बंदोबस्तात आज हे अतिक्रमण हटवण्यात आले. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. चंदनझिरा पोलीस ठाणे प्रभारी DYSP Karishma Chaudhari यांच्यासह पोलीस कार्यवाहीच्या ठिकाणी दाखल झाले होते.
मोहीम चालू आहे, काय सांगाल?
आज दिनांक 7 रोजी औरंगाबाद रोड निवांत हॉटेलच्या पाठीमागे सर्वे नंबर 16 येथे नगरपालिकेच्या ओपन स्पेसवरती काही नागरिकांनी अतिक्रमण केलं होतं. तर त्या सदरील अतिक्रमण पोलीस बंदोबस्तामध्ये काढण्यात येत आहे आणि चालू आहे.
किती अतिक्रमण केले?
6 ते 7 घरं आहेत, त्याच्यापैकी 3 घरं निष्कासित केले, 4 घरं बाकी आहे, ते पण चालू आहे.
ब्लू टायगर मित्र मंडळाच्या वतीने महापरिनिर्वाण दिनानिमित्त कॅन्डल मार्च काढून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त ब्ल्यू टायगर मित्रमंडळाच्या वतीने 6 डिसेंबर 2024 रात्री 8 वाजेदरम्यान नूतन वसाहत ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मस्तगड येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत कॅन्डल रॅली काढून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. या रॅलीस नूतन वसाहत येथील भारतरत्न डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्याला बालकिसन पैठणे आणि प्रदीप रत्नपारखे, ॲडव्होकेट शालेंद्र साळवे यांच्या हस्ते पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले आणि या रॅलीला सुरुवात करण्यात आली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष महेंद्र रत्नपारखे यांच्यासह तरुणांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी ब्ल्यू टायगरचे अध्यक्ष महेंद्र रत्नपारखे यांनी कॅन्डल रॅलीची भूमिका स्पष्ट करताना सांगितले की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण आयुष्यभर गोरगरीब दीनदलितांसाठी अतोनात कष्ट करून त्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून आणला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याची ओळख तरुणांना व्हावी या उद्देशाने ब्ल्यू टायगर गेल्या 20 वर्षांपासून हा उपक्रम राबवत आहे. या उपक्रमात भीम सैनिक उत्साहाने सहभागी होऊन सर्वसामान्यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संदेश देण्याचा प्रयत्न करत आहे. या कार्यक्रमाला दीपक रत्नपारखे, रणजित रत्नपारखे यांच्यासह शेकडो भीम सैनिक उपस्थित होते.
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त ब्ल्यू टायगर मित्रमंडळ दरवर्षी 6 डिसेंबरला सातत्याने 20 वर्ष चालू आहे कॅन्डल मार्च आम्ही आयोजन करत आहोत. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा नूतन वसाहत इथे हार अर्पण करून व वंदना घेऊन रॅलीला सुरुवात करण्यात आली. तसेच शनी मंदिर मार्ग, चमन मार्ग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मस्तगड इथे वंदना घेऊन रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीमध्ये पोलीस प्रशासनाने आम्हाला दरवर्षी सहकार्य करते, त्याचा आम्ही आभारी आहोत व दरवर्षीप्रमाणे असाच कार्यक्रम सातत्याने चालू राहील याची आम्ही ग्वाही देतो व माझ्या सर्व भीम सैनिकांना त्यांना रॅली सफल केल्याबद्दल सर्वांचा आभारी आहे व पुढील वर्षीही त्यांनी असाच सहकार्य करावे असे मी अपेक्षा करतो. सर्व युवक वर्गाचा मी फार आभारी आहे की त्यांनी दरवर्षीच आम्हाला साथ देतात आणि अशी साथ पुढच्या वर्षी द्यावे हीच नम्रपणे विनंती करतो. जय भीम, जय भारत.
हा कॅन्डल मार्च काढण्याचा उद्देश नेमका काय होता आपला?
कॅन्डल मार्च काढण्याचा उद्देश असा आहे की बाबासाहेबांनी जे कार्य केलं त्यांचं कार्य नवयुवकांपर्यंत पोहोचावे व जसे आपण आज मेणबत्ती लावून सगळ्यात रॅली संपन्न केली, तसंच आपल्या जीवनाचा मूल उद्देश बाबासाहेबांनी सांगितलं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हा मूल उद्देश त्यांच्यावर पोहोचावा व त्या मेणबत्तीच्या ऊर्जेने त्यांच्या हाताला जे चटके बसले ते चटके समाजाला बसत आहे याची जाणीव त्यांना व्हावी म्हणून आम्ही हे कॅन्डल मार्च दरवर्षीप्रमाणे साजरी करतो.
काय नाव आपले?
महेंद्र गणेश रत्नपारखे.
याबरोबर जालना बातमीपत्र येथे संपलंय. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया आप कलेक्टर।
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, सोफा सेट, कॉट, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.
जालना मंठा रोडवरील रामनगर शुगर फॅक्टरीजवळील हिंद पेट्रोल पंपासाठी एक अनुभवी मॅनेजर कामासाठी पाहिजे. तसेच जालना शहरातील अंबड चौफुली जवळील गोल्डी लॉन्स समोरील जय भारत पेट्रोल पंपावर कार्यालयीन कामकाजासाठी एक महिला पाहिजे. आमचा संपर्क 9175083166.
जगभरातील नामांकित देशामध्ये बियाणांची निर्यात करणारे आणि भारतासह अनेक देशातील शेतकऱ्यांनी पसंती दर्शवलेली कंपनी म्हणजे सफल सीड्स आणि बायोटेक लिमिटेड. कंपनीची वैशिष्ट्ये: सर्व प्रकारच्या भाज्यांची उत्कृष्ट बियाणे, टरबूज, खरबूज यासारख्या फळांची दमदार बियाणे, कापूस, तांदूळ, मका, बाजरी, सूर्यफूल, सोयाबीन, ज्वारी यासह अनेक पिकांच्या विश्वासार्ह बियाणांचे माहेरघर सफल सीड्स आणि बायोटेक लिमिटेड जालनातर्फे सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आता मिळवा मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर सारख्या स्मार्ट सिटीमध्ये मिळणारे दर्जेदार क्वालिटी असलेले सोलार सिस्टीम आपल्या शहरात. आरोही सोलार पॉवर आणि वॉटर हीटर. ग्राहकांना घरपोच सर्वात स्वस्त सोलार सिस्टम स्थापित करून देणारी नामांकित कंपनी. आमची वैशिष्ट्ये: महावितरणच्या घरगुती ग्राहकांसाठी शासकीय योजनेतून सबसिडी. आता घरीच वीज तयार करून महावितरणना वीज विकण्याची सुवर्ण संधी. छतावरील सौर ऊर्जा पॅनलद्वारे वीज निर्मिती आणि वीज बिल शून्य. विविध बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची व्यवस्था. प्रथम नोंदणी प्रथम प्राधान्य. 3 किलो वॅट पासून 10 किलो वॅट पर्यंत सोलार पॉवर सिस्टम उपलब्ध. आमचा पत्ता: आरोही सोलार पॉवर आणि water heater, green energy solution, Mantha Ambad bypass, Krishna mall समोर, कृष्णकुंज कॉलनी, शॉप नंबर 1, जालना. संपर्क श्री अतुल देशमुख, 8888555525 आणि रवी तौर, 9022952215.